नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेऊया
हरितालिका व्रत कथा. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, हरितालिका व्रत फक्त एक उपास नाही, तर ती आहे पार्वतीच्या निष्ठेची, भक्तीची आणि धैर्याची अद्भुत कथा. आज आपण जाणून घेऊ या व्रताची प्रेरणादायी कथा, जी प्रत्येक स्त्रीला श्रद्धा, विश्वास आणि प्रेमाचं सामर्थ्य दाखवते. दक्षराजाला एक सुंदर कन्या झाली, पार्वती. लहानपणापासून ती भगवान शंकराची आराधना करू लागली. तिला ठाम विश्वास होता, माझं जीवन फक्त महादेवासाठीच आहे. पण तिचे वडील राजा दक्ष तिचं लग्न विष्णूसोबत लावण्याची तयारी करू लागले. त्यांना वाटलं, विष्णुदेव महान, श्रीमंत, सर्वगुण संपन्न, म्हणून हा विवाह योग्यच ठरेल. पण पार्वतीच्या मनात मात्र फक्त शंकर होते. लग्नाची तयारी होत असतानाच पार्वतीने आपल्या सखीला आपलं दुःख सांगितलं. ती म्हणाली, माझं हृदय महादेवाला अर्पण झालं आहे. मी दुसऱ्या कुणाशी विवाह करू शकत नाही. सखीने तिला धीर दिला आणि म्हणाली, तू हार मानू नकोस पार्वती. तुझ्या निश्चयासाठी तुला तप करावंच लागेल. आणि मग दोघी रात्रीच्या अंधारात घरातून निघून एका घनदाट जंगलात सोबत गेल्या. यालाच म्हणतात हरितालिका, कारण हरित म्हणजे हिरवळीच्या जंगलात आणि तालिका म्हणजे सखी. त्या जंगलात पार्वतीने प्रचंड तप सुरू केले. तिने काहीही खाल्लं नाही, प्यायलं नाही, फक्त शंकराचं ध्यान केलं. ती मातीच्या शिवलिंगाची स्थापना करून पूजा करू लागली. फुलं, पानं, नदीचे पाणी या सर्वांनी तिने महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. तिच्या डोळ्यात एकच प्रार्थना होती, हे भोलेनाथ, माझं जीवन तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. जर माझं प्रेम खरं असेल तर मला तुमचीच वधू बनवा. पार्वतीच्या या अखंड भक्तीने महादेव प्रसन्न झाले. ते तिच्यासमोर प्रकट होऊन म्हणाले, पार्वती, तुझं तप, तुझी श्रद्धा आणि तुझं निष्कलंक प्रेम मला बांधून टाकतं. आजपासून तूच माझी अर्धांगिनी आहेस. आणि मग भगवान शंकरांनी पार्वतीला स्वीकारलं. त्यांचा दिव्य विवाह सर्वांना प्रेरणादायी ठरला. त्या दिवसापासून स्त्रिया भगवती पार्वतीसारख्या अखंड सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी हरितालिका व्रत करतात. या दिवशी उपवास, शिवलिंगाची पूजा आणि हरितालिका कथेनं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे स्त्रिया पार्वतीसारखं निष्ठा, प्रेम आणि सामर्थ्य लाभतं. मैत्रिणींनो, हरितालिका ही फक्त पूजा नाही, तर ती आहे पार्वतीच्या निश्चयाची शिकवण, जी आपल्याला सांगते की खरं प्रेम आणि श्रद्धा कधीही वाया जात नाही. तर या व्रताच्या निमित्ताने आपणही पार्वतीसारखं निश्चयी, श्रद्धावान आणि भक्तिमय होऊया.
मैत्रिणींनो, आपल्याला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भक्तिमय कथा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.